भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्ताने मनमाड शहरात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्याचे संस्कार प्रमुख तथा नाशिक जिल्ह्याचे Suresh Ahire, Vilas Ahire, M D Pagare, D S Maske, Sandeep Ghodke, Valmik Garud, Laxman Dhivar, Subhash Ahire, Dayanand Ghodke, Sandeep Khare, Bapu Sawwakhande, Anil Shejwal, Gautam Kardak, Sachin Salve, Narendra Jadhav, Vilas Shinde, doctor Nitin Jadhav, Sandeep Ghodke, Mahendra Garud यांच्यासह अनेक उपासक, उपासिका व बालबालिका यावेळी उपस्थित होते. सदर विधी पूजानंतर उपस्थितांना लाडूचे वाटप करण्यात आले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल व मनमाड शहरासह परिसरातील सर्व केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य व महिला पदाधिकारी यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून शहरातून मंगल मैत्री करत भव्य मिरवणूक काढली. यामध्ये डीजे किंवा इतर वाद्याला फाटा देत अगदी शांततेच्या मार्गाने शहरातून भव्य मिरवणूक काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे विधिवत पूजन व कार्यक्रमाचे प्रस्ताविक सुरेश आहिरे यांनी केले, तर बौद्धाचार्य विलास आहिरे यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रम हा सर्व समाजाला प्रेरणादायी व स्मरणात राहील असा ठरला. प्रतिनिधी सुरेश आहिरे, महाराष्ट्र माझा न्यूज, मनमाड.